नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना सिमला मिरची आणि बटाटा मिक्स बनवणार आहे मी. इथे मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. एक पॅन ठेवला आहे, त्यात एक पळीच तेल टाकणार आहे. तेल गरम झालं ना की थोडंसं जिरं आणि थोडी राई टाकून घ्यायची. त्याचबरोबर हिंग आहे ते थोडं टाकूया. जिरं आणि राई छान तडतडलं ना की कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण इथे चांगला ना गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा. मी इथे बटाटा कच्चाच घेतलाय. इथे ना लसूण कुटून घेतलाय, फक्त लसूण आहे, हा थोडा टाकून घेऊया. आणि थोडा मी इथे आमटीसाठी ठेवलाय. इथे मी ना पालक आणि डाळ आणि कांदा टोमॅटो हे सगळं मी मिक्स आहे ना इथे कुकरच्या शिट्ट्या चार ते पाच करून घेतलेल्या आहेत. पालकाची आमटी करणार आहोत. पालकाची आमटी मी ना बरेच वेळा दाखवली आहे, तिखटाची दाखवली आहे, हिरव्या मिरचीची दाखवली आहे. इथे मी डाळ फक्त तुरीची नाही टाकत, नेहमी मी मूग, मसूर आणि तूर हे मिक्स डाळ टाकते. कांदा ना चांगला गोल्डन झाला आहे, टोमॅटो टाकून घेऊया. इथे टोमॅटो पण आहे ना चांगला मऊ करून घ्यायचा. आपण आहे ना चवीनुसार मीठ टाकून घेऊया. टोमॅटो इथे मऊ झाला आहे चांगला. इथे अर्धा चमचा हळद टाकली आहे, थोडंसं धणा पावडर टाकली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर आहे आणि थोडासा गरम मसाला आहे, अर्धा चमच्याला थोडा कमी आहे. गॅस कमी करायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी बटाटा धुवून ठेवलेला होता, तो इथे बटाटा टाकून घेऊया. तवा ना खूप तापलाय म्हणून मी आधी बटाटा थोडा टाकून घेतलाय, नाही तर मसाला ना करपेल. आणि काश्मीरी लाल पावडर आहे, हे तुमच्या आवडी तिखटानुसार टाका. ही काही जास्त तिखट नसते, तुम्हाला हवं तर तुम्ही दुसरं लाल तिखट पण टाकू शकता, पण सिमला मिरची पण तिखट असते ना, म्हणून मग मी जास्त तिखट नाही टाकणार आहे. त्याच्यावर थोडं पाणी टाकून घेऊया बटाटा शिजण्यासाठी. सिमला मिरचीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, म्हणून आधी आपण बटाटा शिजवून घेणार आहोत. एक अर्ध्यापेक्षा जास्त बटाटा शिजला ना की सिमला मिरची टाकून घ्यायची. इथे ना झाकण ठेवून बटाटा आपण शिजवून घेऊया. इथे ना बटाटा शिजतोय ना तोपर्यंत आपण पालकाच्या आमटीला फोडणी टाकून घेऊया. एक पळीला थोडं कमी तेल टाकलंय, थोडीशी राई टाकाय जिरं टाकलंय आणि थोडी राई टाकली आहे. कढीपत्ता आहे आणि हे कुटून घेतलेलं लसूण पण टाकून घेऊया आपण. गॅस इथे कमीच ठेवायचा. इथे माझ्याकडे रवी आहे, तुम्ही दुसरं काही घेतलं तरी चालेल. थोडंसं आपण हे असं घोटून घेणार आहोत, म्हणजे डाळ वगैरे ना एकजीव होते. आणि आपण ह्याच्यातच कांदा टोमॅटो टाकलाय, त्यामुळे मी फोडणीला आता इथे कांदा टोमॅटो नाही टाकलाय. छान इथे घोटून घेतलंय मी. इथे थोडंसं लागतंय म्हणून मी थोडीशी आमटी टाकून घेतली. अर्धा चमचा हळद टाकूया. ही धणा पावडर आहे, अर्धा चमचा टाकली आहे आणि जिरा पावडर अर्धा चमचा टाकायची. तसं इथे कांदा लसूण मसाला आहे, हा मी एक दीड चमचा टाकते आणि काश्मीरी लाल पावडर आहे ही एक चमचा टाकूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ना, आपण नॉनव्हेजसाठी बनवतो, ते टाकलं ना तरी चालेल. तर इथे चवीनुसार आता मीठ टाकून घेऊया. आणि इथे शेंगदाण्याचं कूट आहे, हे टाकून घेऊया. इथे गॅस कमी करून आहे ना, ह्याच्यात तुम्हाला जर पाणी वगैरे वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण मी नाही वाढवणार आहे. आणि कमी गॅसमध्ये हे छान आपण उकळून घेऊया. आपण बटाटा शिजला का बघून घेऊया. शिजला बघू शकता तुम्ही. आता आपण सिमला मिरची टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यावर आहे ना, तुमच्याकडे जर मॅगी मसाला वगैरे असेल ना तर तो टाकला ना तरी चालेल, खूप छान टेस्ट येते. पण माझ्याकडचा संपलाय, मी मोस्ट ऑफ टाकते पण आज नाही आहे. पुन्हा आता शिजवून घेऊया. बटाटा पण एक वीस टक्के शिजायचा आहे, वीस तीस टक्के, तर तोही शिजला जाईल आणि सिमला मिरची पण शिजली जाते. सिमला मिरचीला वेळ लागत नाही जास्त आणि ती थोडी ना एकदम गीर नाही करायची, थोडी अशी क्रंची खूप छान लागते भाजी. आपल्याला आमटीला पण छान उकळ आलाय. अजून एक दीड मिनटं ठेवून आपण आमटीचा पण गॅस बंद करून टाकणार आहोत. इथे सिमला मिरची टाकून झाल्यावर आहे ना, मी एकदा हलवलं होतं आणि एक दहा मिनटं होऊन गेले तर बटाटा पण आपला चांगला शिजला आहे आणि सिमला मिरची पण छान शिजली आहे. इथे गॅस बंद करून टाकणार आहे. आपण प्लेटिंग करूया. इथे मी चपाती आणि भाताचा कुकर आधीच लावून घेतला होता. इथे आपली प्लेट रेडी आहे, बघू शकता. सिमला मिरची बटाट्याची भाजी आहे, पालकाची आमटी आहे, भात घेतला आहे, चपाती घेतली आहे, आंबा घेतला आहे आणि इथे लिंबाचं लोणचं आहे, गोड आंबट. मी घरीच केलेलं आहे ते पण, ह्याची पण रेसिपी आहे, नक्की तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारं आहे. वाटण वगैरे असेल तर टाका भाज्यांमध्ये, नसेल तर अशाही खूप छान अप्रतिम लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला असाच सपोर्ट करत राहा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.